शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील सोनवडे या गावच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या आरळा व मंदूर गावामध्ये मोबाईल कंपनीचे टॉवर आहेत, परंतु सोनवडे गावामध्ये एकाही कंपनीची मोबाईल रेंज मिळत नसल्यामुळे रेंज अभावी शासनाच्या ऑनलाईन प्रणाली सेवेचा लाभ सोनवडे ग्रामस्थांना मिळत नाही. त्यामुळे ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत असून सोनवडे ग्रामस्थांच्या वतीने दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सोनवडे येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात असल्याचं निवेदन आमदार सत्यजित देशमुख यांना सोनवडे ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलं. आमदार यांना दिलेल्या निवेदनात असं म्हटलंय की सोनवडे गावातील मोबाईलची रेंजची समस्या दूर व्हावी यासाठी गतवर्षी ग्रामपंचायतीच्या वतीने तहसीलदार आमदार यांना निवेदन दिलं होतं. मात्र आजही सोनवडे गाव मोबाईल नेटवर्कपासून वंचित आहे. दरम्यान सोनवडे गावामध्ये ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, पोस्ट ऑफिस, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, रेशन दुकान व बचत गटांच्या कामांसाठी ऑनलाईन सेवा गरजेची आहे. मात्र गावामध्ये मोबाईल रेंज उपलब्ध नसल्याने शासकीय कामात अडथळे निर्माण होत असल्याने ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. दरम्यान सदर निवेदनाच्या प्रती आमदार, तहसीलदार, गटविकास अधिकारी, माजी आमदार तसेच कोकरूड पोलीस ठाणे यांना देण्यात आले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.